ईश्वर वठार इथं ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल,दलीत समाजातील कुटुंबावर प्राणघातक हल्ला, गावात दहशतीचं वातावरण. पंढरपूर तालुक्यातील मौजे ईश्वर वठार या गावात विनाकारण त्रास देऊन मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणाऱ्या दलित समाजातील सतीश श्रीमंत सरवदे या कुटुंबावर जीवघेणा हल्ला करण्यात आल्यानं ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची सविस्तर हकीकत अशी की मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. ईश्वर वठार इथं राहणारा शिवाजी सलगर यानं रस्त्यावर बांधलेल्या आमच्या गायीला तू का उठवलं म्हणून सतीश सरवदे यांच्या मुलाला शिवीगाळ केली. त्यानंतर सतीश सरवदे यांनी शिवाजी सलगर यांना विचारणा केली असता सतीश सरवदे यांच्या तोंडावर ट्रॅक्टर टॉमीचा रॉड मारून जबर जखमी केलं. यामध्ये सतीश सरवदे यांचे दोन दात पडून जबड्याचे दोन भाग झाले. सतीश यांची पत्नी स्वाती, मुली धनश्री आणि प्रणाली यांना शिवाजी सलगर यांची बायको लक्ष्मी हिने शिवीगाळ केली. धनश्रीच्या पायावर आणि पाठीवर दगडाने मारून जखमी केलं. सरवदे यांचा मुलगा प्रज्वल यास गायीला का हटवलं असा जाब विचारत जातीवाचक शिव्या देऊन अपमानित केलं. शिवाजी सलगर यांनी यापूर्वी असा सतीश सरवदे यांच्या कुटुंबावर हल्ला केला होता. शिवाजी सलगर हा मुद्दामहून इथं ये- जाण्याच्या ग्रामपंचायतच्या रस्त्यावर गायी बांधत असून रस्त्यावर मोटरसायकलीवरून ये जा करणाऱ्यांना धक्का लागला तर भांडणे उकरून काढून विनाकारण सतीश सरवदे यांच्या कुटुंबातील व्यक्तींना शिवीगाळ व दमदाटी मारहाण करतोय. शिवाजी सलगर यांनी ट्रॅक्टरची टॉमी जबर तोंडावर मारल्यानं सतीश सरवदे यांचे तीन दात पडले असून हनवटी फाटली आहे. याबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून पंढरपूर विभागाचे पोलीस उपविभागीय अधीक्षक प्रशांत डगळे अधिक तपास करतात.